अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना महाराजांची सेवा करताना बरेच अनुभव आले असतील. महाराज आपल्यासोबत पदोपदी आहे आणि भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे ब्रीदवाक्य नेहमी आपल्या लक्षात राहतं आणि त्याची अनुमती किंवा प्रचिती नेहमी आपल्याला येत असते. तर आजचा व्हिडिओ मी तुम्हाला अनुभवावरूनच सांगणार आहे. एका दादाचा खूप सुंदर अनुभव आहे. महाराजांच्या सेवेत आल्यानंतर कोणीही काही खाली हाताने जात नाही. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने प्रथम प्रथम वर्ग अधिकारी ते दादा झाले आहेत. त्यांचाच अनुभव मी आज तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून शेवटपर्यंत बघा आणि स्वामी मार्गात नक्की आवर्जून या. महाराजांची लीला अपार आहे आणि महाराजांची सेवा केल्यानंतर खूप छान अनुभव येतात आणि खूप छान अनुभव आल्यानंतर आपल्याला त्याची प्रचितीही मिळत असते आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत असतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी गेल्या दोन वर्षापासून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत रुजू झालो. सेवा सुरू केली त्यावेळी मनात काही अपेक्षा नव्हती, पण मनाला समाधान लाभायचे म्हणून जमेल तेव्हा सेवा करायची. एक दिवस अचानक किंवा योगायोगाने विद्यापीठामध्ये वर्ग एक अ अधिकाऱ्याची जागा निघाल्याची जाहिरात वाचली. सदर जागेसाठी लागणारी पात्रता माझ्याकडे होती. श्री स्वामी समर्थांचे नाव घेऊन सदर जागेचा अर्ज भरला आणि दिंडोरीला जाऊन परमपूज्य गुरुमाऊलींकडे मनातील इच्छा व्यक्त केली आणि दुसऱ्या क्षणी परमपूज्य परमपूज्य गुरुमाऊलींनी तुम्ही एक महिन्यात पेढे घेऊन याल असा आशीर्वाद दिला व सोबत आम्हा दोघा पती पत्नींसाठी काही सेवा करायस दिली. आम्ही दोघांनाही परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेली सेवा नित्यनियमाने व अखंडतपणे केली व त्याचबरोबर दुसरीकडे मी परीक्षेची तयारी करीत होतो. परीक्षा खूप स्पर्धात्मक होती, पण ह्या सर्वच स्पर्धेमध्ये मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे व परमपूज्य गुरुमाऊलींचे स्मरण करून दिल्या आणि प्रत्येक वेळेस यश मिळत गेले. वयाच्या एकोणचाळीसव्या वर्षी आपण वर्ग एक अ अधिकारी होऊन असे कधी स्वप्नातही वाटले नव्हते, पण श्री स्वामी समर्थांच्या कृपेने व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने मी आज या पदावर पोचलो. विद्यापीठाकडून सदर पदावर माझी निवड झाली म्हणून आदेश मिळाल्यावर कामावर रुजू होण्यापूर्वी परमपूज्य गुरुमाऊलींचे आशीर्वाद घेण्यासाठी दिंडोरी येथे सहकुटुंब आलो व परमपूज्य गुरुमाऊलींचे आशीर्वाद घेऊन विद्यापीठामध्ये रुजू होण्यासाठी आपल्या गावी निघालो. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे अशा आदेशच जणू पाठीशी घेऊन जीवनभराची शिदोरी व परमपूज्य गुरुमाऊलींनी मला दिली आहे.
तर असा सुंदर अनुभव महाराजांच्या तुम्हाला मी शेअर केला आहे. हा अनुभव सांगण्याचं एवढंच की तुम्हीही स्वामी मार्गात या. स्वामी मार्गात आल्यानंतर खूप काही आपलं आयुष्य बदलून जातं, आपल्या घरातलं वातावरण बदलतं, पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये येत असते, निगेटिव्ह एनर्जी निघून जात असते. म्हणून तुम्ही महाराजांची भरपूर सेवा करा, महाराजांचे अनुभव घ्या. महाराजांची नित्यसेवा ही खूप प्रभावी सेवा आहे. अखंड नामस्मरण करू शकतात. महाराजांची सेवा केल्याने आपल्याला खूप छान अनुभव येत असतात आणि महाराजांची सेवा, कोणतीही सेवा केल्याने आपण कधीही वाया जात नसते. कोणतीही सेवा करा, अखंड नामस्मरण करा, नंतर तुम्हाला जी सेवा वाटेल ती सेवा करा. दिंडोरी प्रणित सेवा भरपूर आहेत. स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ ज्यांच्याही आयुष्यात आला असेल त्यांचं आयुष्य नक्कीच बदलून गेलं असेल. म्हणून तुम्हाला असेच अनुभव तर बघायचे असतील किंवा ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आणि महाराजांची सेवा घेऊन येत जाईल. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते आणि आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा. माझ्या चॅनलला जर नवीन असणार तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. चला, बाय बाय.